श्री स्वामी समर्थ. या पावभाजीचा बेत चाललाय. पावभाजी बनवते. भाज्या सगळ्या कट करून घेतल्या. फ्लावर, बटाटा, सिमला मिरची, बीन्स, वाटाणा धुवून घेते आता. कुकरमध्ये लावून घेते. श्री स्वामी समर्थ. शुभ सायंकाळ सर्वांना. पावभाजीचा बेत चाललाय. त्या पावभाजी खायला भाज्या सर्व धुवून घेतलेल्या कुकरमध्ये लावून घेते. शुभ सायंकाळ सर्वांना. शुभ सायंकाळ सर्वांना. पावभाजी बनवते, त्यासाठी भाज्या कुकरला वाफायला ठेव टाकल्या. त्याला वाटाणा, बटाटा, फ्लावर, बीन्स, शिमला मिरची. शुभ सायंकाळ सर्वांना. झाला का सर्वांचा चहा? सर्वांचा चहा झाला का? नवीन असाल तर Ashwini Somoshi या चॅनलला भेट द्या. कॉमेडी चॅनल असते, कॉमेडी व्हिडिओ असते आहे आमचे.
भाज्या वाफरूपर्यंत कांदा वगैरे कापून घेते. श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असाल तर सर्वांचे स्वागत आहे Ashwini Somoshi या चॅनलमध्ये. Ashwini Somoshi म्हणून चॅनलचं नाव आहे. कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की भेट द्या. व्हिडिओ कसे वाटतात नक्की सांगा कमेंटमध्ये. माऊली भाऊ नमस्कार, शुभ सायंकाळ. कुठं आहात दादा तुम्ही? माऊली भाऊ कुठं आहात तुम्ही? नवीन आहात परभणीहून बघतात का? खूप छान. दादा आमचे व्हिडिओ बघतात का तुम्ही? कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे Ashwini Somoshi चॅनलवर. नवीन नवीन असाल तर Ashwini Somoshi या चॅनलला नक्की भेट द्या. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कॉमेडी चॅनल चॅनल म्हणजे कॉमेडी व्हिडिओ आहे आमचे, शॉर्ट व्हिडिओ असतात कॉमेडी. कसे वाटतात नक्की कमेंटमध्ये सांगा. हो, परभणीवरून बोलतात दादा. दादा खूप छान वाटलं तुम्हाला लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद. दादा मी कर्नाटकहून बोलते. आमचं गाव जुन्नर आहे. जुन्नर आमचं गाव आहे, शिवनेरी किल्ला इथून. पण जॉबसाठी आम्ही कर्नाटकला असतो. मिस्टरांचा जॉब कर्नाटकला आहे, त्यासाठी आम्ही कर्नाटकला असतो. आणि मुली शाळेत जातात माझ्या इकडेच. भाजीमध्ये टोमॅटो घालायचे विसरलेले. पावभाजी बनवते. दादा आमचे व्हिडिओ बघतात का तुम्ही? माऊली दादा नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे.
हाय, कुठे राहता? कर्नाटकला राहतो. गाव आमचं जुन्नर आहे, पुणा जिल्हा. पुणेकर आहोत, पुणेकर आहोत आम्ही. हाय राजभाऊ. राहुल राहुल भाऊ, तुम्ही कुठून आहात? एअरपोर्टला जॉब करतात ते, एअरपोर्टला आहे, एअरपोर्टला असतात ते. राहुल भाऊ बोलताय नाशिकहून. धन्यवाद दादा, खूप लांबून बघतात तुम्ही पण. आमचे व्हिडिओ बघतात का भाऊ तुम्ही? राहुल भाऊ, तुम्ही आमचे व्हिडिओ बघतात का? कसे वाटतात व्हिडिओ? कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे. राहुल भाऊ नाशिकहून आहात तुम्ही, नमस्कार. खूप छान वाटलं तुम्ही आमच्या लाईव्हवर आल्याबद्दल. हो नक्की नक्की या पावभाजी खायला, नक्की या. सात सात वाजता नक्की या, सॉरी साडेसात वाजता पावभाजी, अं, गुलाबजाम बनवले, नक्की या खायला, वाट बघेल मी. आज मिस्टरांचा बर्थडे आहे, त्या त्यासाठी गुलाबजाम पावभाजी बनवली, नक्की या खायला, तुम्हाला आमंत्रण करते मी. लाईक केल्याबद्दल धन्यवाद. नमस्कार दादा. दादा गुलाबजाम रेडी आहे. दुपारी बनव बनवलेली गुलाबजाम रेडी झाले बघा खाण्यासाठी. पावभाजी भाज्या लावल्या कुकरला, एका साईडला फोडणीची तयार करून घेते, म्हणजे कांदा वगैरे कापून घेते, लसूण अद्रक पेस्ट करून घेते.
इडली सांबार खायचंय का तुम्हाला? इडली सांबार उद्या सकाळी नाश्त्याला नक्की बनवू या तुम्ही आज. इडली सांबार सकाळी बनवू नाश्त्याला. आज पावभाजीचा बेत आहे, पावभाजी बनवते, नक्की खायला या. गोकुळ भाऊ, गुलाबजाम मला तर वाटते एक किलोचे झालेच असणार आहे नक्कीच. हो, आम्ही लय लांब राहतो तरी या, मग पुढच्या महिन्यात नक्की या पुण्याला. आता जमत नसेल तर पुण्याला नक्की या पुढच्या महिन्यात. आता खायला यायचं जमत नसेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, ते तर जमेल ना. लाईक करणं, शेअर करणं, सबस्क्राईब करणं जमतंय ना लांब असून. आणि पुण्याला नक्कीच, पुण्याला आमचं यायचंय आम्हाला, म्हणजे पुढच्या महिन्यातलं तिकीट आहे गावी गावाला यायचं, त्यावेळेस नक्की येऊ, भेटू. मिस्टर म्हणता विमानाने या, विमानाने या, विमानाने यायचं शक्य होईल आणि तेही पिकअप करायला येतील तुम्हाला एअरपोर्टला. उरलेल्या पाकाची खिचडी बनवायची. कांदा कापते, बोट चिटलाय. मग तुम्ही या नाशिकला. हो ठीक आहे ठीक आहे, नक्की येऊ. आम्हाला नाशिकला येऊ आम्ही. आमच्या एक ताई पण नाशिकला राहतात, शीतल ताई म्हणून, ताई युट्यूबला असतात. शीतल ताई म्हणून आमच्या ताई नाशिकच्या आहे. आम्ही नक्की येऊ. हो थोडस हे झालंय, बोट जपूनच थोडस लागले, पण रक्त नाही आले.
कुठे कुठे राहुल कुठे म्हणजे पुण्याला कुठे येणार असं विचारताय का तुम्ही? आम्ही जुन्नरला येणार आहे. मुलींची आता परीक्षा संपल्यानंतर आम्ही एक महिना गावाला येत राहतो महाराष्ट्रात. पन्नास प्लस. गोकुळ भाऊ बोलताय, आओ गुंजाळा, मी पण नाशिक नाशिकचा, तुम्ही कुठून? राहुल दादा तुम्ही कुठून आहात? ते नाशिकचेच आहे बघा गोकुळ भाऊ. नाशिक. राहुल भाऊ विचारतायत ना, नाशिकला कुठे राहतात गोकुळ भाऊ तुम्ही? हा, नागपूर. आपल्या शीतल ते नागपूरच्या आहे ना? सॉरी, मला वाटलं त्याही नाशिकच्या आहे. नाशिक रोड, नाशिक रोड, चांदवड. बर, आता ते तुमचं तिथं तिकडलं तुम्हाला माहिती आहे, आम्हाला नाही माहिती एवढं. पण तुम्ही तुम्ही ओळखत असेल एकमेकांना तर तुम्ही नक्की भेटा आणि नंतर आम्हालाही बोलवा, येऊ आम्ही नक्की पुढच्या महिन्यात. झालाय का चहा गोकुळ भाऊ, राहुल भाऊ, झालाय का चहा? चला पुन्हा भेटूया साडेसातच्या लाईव्हला. नक्की यायचं साडेसात वाजता. साडेसातच्या लाईव्हला नक्की या पावभाजी खायला.
अहो, तुमच्या घार घारेगावला आमचे मित्र आहेत फुलाचे व्यापारी. अ त्यांना तुम्ही सांगितले काय? राहुल भाऊ ते घारगाव घ घारगाव. गार गारगावला त्यांचा मित्र राहतो, फुलाचा व्यापार करतो वाटतं. साडेसातच्या लाईव्हला नक्की भेटा परत. साडेसात वाजता फिक्स लाईव्ह असते आमची, फिक्स टाइम असतो साडेसात. कधीतरी होतं. काल लेट झालं, म्हणजे काल लाईट वगैरे गेल्यावर नाही घेतलं साडेसातला, थोडं लेट होतं मग पावणे आठ पर्यंत. बोला. वहिनी, तुमच्याकडले घारगाव, आमच्याकडले गाव मला एवढं सांगता नाही येणार. मला मला नाही येणार सांगता एवढं, पण त्यांना माहित असेल. गारगाव नाव ऐकून आहे, पण मला म्हणजे बहुतेक असं हे नाही.